नमस्कार, Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चिकन दम बिर्याणी खायला तर सर्वांनाच आवडते, पण करायचा मात्र खूप कंटाळा येतो. आज आपण घरच्या घरी अगदी कमी वेळेत खूप जास्ती पसारा न घालत चिकन दम बिर्याणी कशी बनवावी ते पाहणार आहोत. स्टेप बाय स्टेप प्रोसेस तर मी इथं शेअर करतच आहे, पण त्याचबरोबर बिर्याणीला दम कसा द्यायचा ह्याची एक सोपी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर अशा पद्धतीने साजूक तुपातली आणि केशर दुधातली ही बिर्याणी खायला खरंच खूप टेस्टी लागते. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे मी 1 किलो गावरान चिकन पाण्याने स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतला आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालूयात. तिखटानुसार आपण यामध्ये 1 ते 1.5 चमचा लाल तिखट म्हणजेच रेड चिली पावडर घालूयात. मूठभर चिरलेला पुदिना आणि त्याचसोबत मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर मी यामध्ये घातली आहे. 3 चमचे दही आपण यामध्ये घालणार आहोत आणि त्याचसोबत चवीपुरतं मीठ देखील घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात. हे मसाले चिकनला छान कोट करून घेऊयात. आलं लसणाची पेस्ट टाकायची राहिली होती तर 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊयात आणि हे सर्व एकत्र पुन्हा मिक्स करूयात. पुढची तयारी होस तोपर्यंत हे साईडला ठेवूयात. तर बिर्याणीसाठी इथे मी वाटण बनवत आहे. तर मिक्सर जारमध्ये एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला आहे. त्याचसोबत 4 ते 5 हिरवी मिरची, थोडंसं ओलं खोबरं, 1 चमचा धने, अर्धा चमचा तीळ आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आपण आता मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घेऊयात. तर इथं हे वाटण आपलं तयार आहे. बारीक असं वाटून घेतलं आहे. आपण आता हे वाटण एका डिशमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर गॅसवर इथं कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तेल कडकडीत गरम करायचं आहे. बिर्याणीसाठी इथं मी बरिस्ता बनवत आहे. त्यासाठी 3 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतले आहेत. गरम तेलामध्ये आपण चिरलेला कांदा छान क्रिस्पी असा तळून घेणार आहोत. गॅसच्या हाय फ्लेमवर आपल्याला इथं हा कांदा तळून घ्यायचा आहे. सर्व कांदा इथं मी एकदमच तेलामध्ये घातला आहे. कांदा तेलामध्ये घातला की त्यानंतर एकसारखा आणि सतत आपल्याला हे हलवायचं आहे, जेणेकरून सर्व कांदा एकसारखा एक रंगाचा तळला जाईल. सतत हलवल्यामुळे तेल कितीही गरम असलं तरी कांदा यामध्ये करपत नाही, म्हणून शेवटपर्यंत गॅसची फ्लेम बिलकुल लो करायची नाही. 10 ते 11 मिनिटांमध्ये मस्त कलर असा या कांद्याला यायला लागतो. तुम्ही इथं पाहताय परफेक्ट सोनेरी कलर असा या कांद्याला आला आहे. गॅस आपण लो करूयात आणि हा तळलेला कांदा आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे जास्तीचं तेल देखील निथळलं जाईल. 1-2 मिनिट ही चाळणी अशीच कढईवर ठेवूयात आणि त्यानंतर बनवलेला बरिस्ता आपण टिश्यू पेपरवर असा स्प्रेड करूयात. हवेशीर किंवा फॅनखाली हा बरिस्ता ठेवायचा, म्हणजे एक्स्ट्राचं तेल टिश्यू पेपर ॲब्झॉर्ब करेल आणि हा पुढे आणखी कुरकुरीत होईल.
त्यानंतर इथं कुकरमध्ये मी घेत आहे तेल. इथं तळलेलं तेल मी वापरत आहे. यामध्ये आपण काही खडे मसाले घालूयात. तर 3 ते 4 लवंगा, काळी मिरी, 2 चकली फूल, दालचिनी, तमालपत्र आणि त्याचसोबत मसाला विलायची घेतली आहे. तेलामध्ये एकदा ही हलवून घेऊयात. आता बनवलेलं वाटण इथं मी संपूर्ण ह्याच्यामध्ये ॲड करत आहे. हे वाटण आपण तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत. वाटणामध्ये इथं आपण कच्चा कांदा वापरला आहे, तर इथं हे वाटण तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. 1 टेबलस्पून बिर्याणी मसाला, अर्धा टेबलस्पून गरम मसाला मी यामध्ये घातला आहे. हे एकत्र आपण हलवून घेऊयात. वाटण परतताना जर तुम्हाला ते कोरडं वाटलं, बुडाला लागतंय असं वाटलं तर त्यामध्ये वाटणाचं पाणी यूज करायचं. एक्स्ट्राचं तेल घालायची गरज नाही आणि मग छान असं परतून घ्यायचं. यामध्ये आपण आता मॅरिनेट केलेलं चिकन घातलं आहे. आपण आता हे सर्व एकत्र व्यवस्थित असं हलवून घेऊयात. इथं गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवत आपण आता हे सर्व एकत्र व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. मसाला इथं पुरेसा चिकनला झाला आहे. आता जो बरिस्ता आपण बनवला आहे तो आपण थोडा यामध्ये घालणार आहोत आणि त्याचसोबत एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपण यामध्ये घालायचा आहे. टोमॅटो आणि बरिस्ता यामध्ये घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं हलवून घेऊयात. आता इथं हे चिकन आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत, तर कुकरच्या बुडाला मसाला लागू नये, चिकन लागू नये म्हणून फक्त आपण 1 वाटी पाणी चिकन शिजवण्यासाठी यामध्ये घालायचं आहे. चिकन शिजताना त्यालाही स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळं खूप जास्ती पाणी घालायची गरज नाही. बिर्याणीसाठी आपल्याला चिकन 80 to 90%च शिजवून घ्यायचं आहे. इथं गावरान चिकन मी वापरत आहे, त्यामुळं मी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्ही जर बॉयलर चिकन वापरत असाल तर 1 शिट्टी देखील पुरेशी आहे. पाणी घातल्यावर इथं एकत्र मी असं हलवून घेतलं आहे. आपण आता कुकरला झाकण लावूयात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण राईस शिजवून घेऊयात. तर बिर्याणीसाठी इथं मी दावतचा बासमती राईस वापरत आहे. बिर्याणीसाठी सुगंधित लांब दाण्याचा तांदूळ वापरला जातो. इथं हा तांदूळ मी पाण्याने स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे आणि त्यानंतर पुरेशा पाण्यामध्ये आपण हा तांदूळ कमीत कमी अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. असं केल्याने आपला तांदूळ पटकन शिजला जातो आणि भात मस्त मोकळा असा होतो. तर इथं कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आहेत. आपण गॅस बंद करूयात आणि कुकर थंड होऊ देऊयात. तांदूळ शिजवण्यासाठी इथं पातेल्यामध्ये मी पाणी घेतलं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि मग त्यामध्ये मीठ घालायचं. मिठासोबतच मी इथं खडे मसाले देखील थोडे घालत आहे. खडे मसाल्याने भाताला छान सुगंध तशीच चव येते. यामध्ये आवर्जून जिरं आणि त्याचसोबत हिरवी विलायची घालायची. हिरवी विलायचीनी भाताला छान सुगंध आणि टेस्ट येते. 1 टेबलस्पून तूप देखील मी यामध्ये घातलं आहे. पाण्याला छान उकळी आली आहे. उकळत्या पाण्यामध्ये आपण आता भिजवलेला तांदूळ घालूयात. तर फक्त तांदूळ घालायचा आहे, त्यामधलं पाणी घालायचं नाही. त्यानंतर झाऱ्याने असा तांदूळ अगदी अलगद हाताने हलवायचा आहे. गॅसच्या हाय फ्लेमवर उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तर अगदी पूर्ण तांदूळ न शिजवता फक्त 80 to 85% तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथं आपण पाहूयात तांदूळ कसा शिजला आहे ते.
तर इथं परफेक्ट असा हा तांदूळ शिजला आहे. आपण आता गॅस बंद करूयात आणि हा तांदूळ एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. तांदूळ शिजवून घेतल्यावर हे जास्तीचं पाणी आपण ओतून देतो, म्हणून तांदूळ शिजताना मिठाचं प्रमाण थोडं जास्ती वापरायचं. तर इथं या चाळणीमध्ये मी इथं हा पूर्ण राईस काढून घेत आहे. मस्त मोकळा सुवासिक असा राईस इथं झाला आहे. पूर्ण चाळणीमध्ये काढून घेतला आहे. कुकरही इथं थंड झाला आहे. आपण आता एकदा चिकन शिजलंय का ते चेक करूयात. तर मस्त तेलाचा तवंग यावर आला आहे. खूपच टेम्पटिंग असं हे दिसत आहे. एक चिकनचा पीस आपण चेक करून पाहूयात. तर परफेक्ट असं हे चिकन इथं शिजलं आहे. आपण आता हंडीमध्ये बिर्याणी लावून घेऊयात. बनवलेलं चिकन आपण इथं या हंडीमध्ये काढून घेऊयात. तर इथं सर्वच चिकन मी इथं या हंडीमध्ये काढून घेतलं आहे आणि त्यावर मी इथं राईसची लेअर लावत आहे. तुम्हाला हवं असल्यास खाली चिकन, मग वरती राईसची लेअर, मग पुन्हा चिकन आणि मग राईसची लेअर असे देखील लेअर्स तुम्ही बिर्याणीचे लावू शकता. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना, आवडीनुसार साजूक तूप, त्यावर मस्त केशरचं दूध आणि बनवलेला बरिस्ता आपण सर्वच असं ह्या राईसवर घालून घेणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा एक राईसची लेअर आपण वरती लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथं मी बिर्याणीचे लेअर्स बनवत आहे. राईसची लेअर लावून घेतल्यानंतर पुन्हा आपण सेम प्रोसेस रिपीट करायची आहे. आवडीनुसार तूप, बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना, बनवलेला बरिस्ता आणि केशर दूध. आता हे सर्व या राईसवर घालून घेतल्यानंतर इथं मी एक नॅपकिन यूज करणार आहे. तर इथं हे टॉवेलचं नॅपकिन असं अशा पद्धतीने या हंडीवर हातरून घ्यायचं आणि त्यावर इथं हे झाकण ठेवायचं आणि मग साईडनी हे टॉवेल पुन्हा आपण ह्याला कव्हर करून घ्यायचा. असं केल्याने ह्या हंडीतली वाफ बाहेर जात नाही आणि बिर्याणीला मस्त असा दम भेटतो. तुम्हीसुद्धा ही ट्रिक बिर्याणी बनवताना नक्की एकदा यूज करा आणि मग तुमच्या बिर्याणीची टेस्ट पाहाल. गॅसच्या लो फ्लेमवर इथं ही बिर्याणी पुढच्या अर्धा तासासाठी मी ठेवत आहे. एक तासानंतर आपण आता ही बिर्याणी पाहूयात. तर तुम्ही इथं पाहताय मस्त अशी इथं ही बिर्याणी झाली आहे. खूपच सुंदर दिसत आहे. छान सुवासिक अशी ही बिर्याणी झाली आहे आणि चवीला अगदी अप्रतिम अशी झाली होती. तर अशा पद्धतीने चिकन दम बिर्याणी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून पहा आणि मी वापरलेली ट्रिकसुद्धा यूज करा. तुम्हाला या बिर्याणीची टेस्ट नक्कीच आवडेल. आजची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.